नमस्कार आपल्या सर्वांचे आमच्या Police Jodi चॅनलवर, अरे सॉरी, आमच्या नाही, आपल्या Police Jodi चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
<laughs> अगदी बरोबर.
बरोबर आहे की नाही? मग जर आपण सर्व एक फॅमिली म्हटल्याच्या नंतर मग आमचं आणि तुमचं काय, सर्व जे काय आहे ते आपलं आहे, नाही काय?
अगदी अगदी.
तर तुम्हाला हा प्रश्न सुटला, परंतु दुसरा प्रश्न असा पडलेला असेल की सोनी मामी आणि मॅडम नेमकं काय करताय? एवढ्या गुलाब पाकळ्या, वेगवेगळ्या प्रकारची फुलं दिसत आहेत, काय तयारी चालू आहे, हा प्रश्न तुम्हाला पडला नाही का?
आम्ही सोनी मामी पिक्चर पाहत पाहत काम करतोय.
तेच तर.
आणि
अरे हा, मी कुठेतरी ऐकलं होतं एकदा की एका ठिकाणी दोन बायका आहेत आणि त्या दोघीजणी समजा चपात्या करतायत, तर एका तासात त्या किती चपात्या करतील असा काहीतरी प्रश्न ऐकला होता बरं काय.
हां. <laughs>
तर हे इथं तो एकटी आहे म्हणून स्वयंपाक होतोय, दोघी असती तर झाला नसता, कारण की तुम्ही स्वयंपाक करायचं सोडून गप्पा मारत बसला असतात.
ते ते हां. अरे देवा, सकाळपासून मी आणि सोनी मामी कामात आहेत. आम्हाला सकाळ दुपार कशी लवकर गेली ते कळलं नाही आणि तुम्ही दुसरंच लावायले खरंच.
नाही, जे काय बोललो ते मी फक्त विनोदावारी घ्या, फार काही सिरियस घेऊ नका त्याला.
हां. हं.
आणि असंही नवऱ्या लोकांना काय सिरियस घ्यायचं असतं हो.
आ, बस करा हो, तुमचे दर काय म्हणतात पाय कुठे आहेत असं म्हणावं लागेल. हां. <laughs> तर हे साहेबांनी भाजीपाला आणला, यांनी पण काम केलं त्या दिवशी, असं नाही.
<laughs>
हं.
नाही, मी नेहमीच काम करतो.
<laughs>
तुमचा प्रत्येक आदेश मी बॉस is always right असं समजून मी फॉलो करत असतो तुमचे आदेश बरं काय.
ओ हो, हो. तरी आज माहिती आहे का, म्हणजे आज साहेबांनी पण खूप मदत केली, सोनी मामींनी पण केली आणि सर्वांच्या सहकार्यामुळे इतका छान, म्हणजे तुम्ही पाहू शकता, शेवटपर्यंत पहा, शिवानी आणि ऋषिकेशचे केळवण आहे आज.
हा, आणि ही जे लगबग चालू आहे, सगळेजण जे कामाला लागलेले आहेत ते घरच्या या कार्यक्रमासाठी कामाला लागलेले आहेत.
राईट. बघा तो स्वयंपाक झाला आणि आता म्हणजे पूर्ण स्वयंपाक झालेला आहे अगोदर, तर त्याच्यामुळं आता भजे आणि पापड राहिले होते, तर ते गरम गरम करायचे. तर
हा, बरोबर.
तरी पण ते गरम गरम म्हणता म्हणता हसू नका तुम्ही, एक तास अगोदरच झाले म्हणा.
<laughs>
त्याच्यानंतर तुम्ही साडी चेंज करताल. हं?
नाही, प्रत्येक ठिकाणी वेळेचं नियोजन एकदम तंतोतंत आणि काटेकोर होणं शक्य असत नाही.
हं.
त्या गोष्टी आम्ही पण समजू शकतो.
हं.
थोडंफार कमी जास्त होणं स्वाभाविक आहे, परंतु थोडंफार बरं काय.
ओ हो.
नाही, उद्या म्हणू नका की तुम्ही बोलला होता थोडाफार फरक पडला तर चालतोय.
आणि त्याच्यानंतर आम्ही मधातलं काम केलं आणि शीतल देशमुख सेलूच्याच आहेत या, यांनी सुंदर अशी रांगोळी काढली. शिवानी ऋषिकेशचे केळवण मला तर खूपच आवडली आणि त्यांच्या रांगोळी भरपूर छान असतात. आणि त्यांचा एक छोटा मुलगा पण आहे, त्या मुलाला पण घेऊन आले त्या शाळा सुटल्याच्या नंतर आणि एवढी म्हणजे छान रांगोळी काढली. आणि खरंच त्या रांगोळी पण काढतात आणि फुलाचं डेकोरेशन पण छान करतात.
महिलांची शक्ती आहे हो.
हां.
घरातलं काम करा, तुमचं व्यावसायिक काम करा आणि त्याच्यानंतर मुलं-बाळही सांभाळा.
हां.
प्रत्येक आघाडीवर अग्रेसर आहेत आणि सक्षमपणे आपल्या जबाबदाऱ्या सांभाळतात. तर त्या गोष्टीसाठी तुम्हा सर्वांना सॅल्यूट आहे बरं काय.
हं, हं. ओ thank you हा. सर्व महिलांकडून तुमच्यासाठी thank you, thank you. आणि हे पहा, म्हणजे मला असं प्रसन्न वाटत होतं, रांगोळी एवढी मोठी पहिल्यांदाच.
हां, आणि आपण सर्वांनी रांगोळी बारकाईने पाहिली असेल तर त्यावर त्यांचा नंबरही नमूद केलेला आहे.
हां.
भविष्यामध्ये तुम्हाला कधी कुठल्या कार्यक्रमासाठी आवश्यकता भासली तर तुम्ही संपर्क करू शकता किंवा थेट आम्हाला विचारू शकता, काही हरकत नाही.
हं. आणि हे पहा, म्हणजे इथं तिचे पायाचे ठसे घ्यायचे होते.
हां, केवळ केवळ रांगोळीच नाही तर ते फुलांच्या पाकळ्यांचा वापर करून सुद्धा वेगवेगळ्या प्रकारची रांगोळी काढलेली होती.
डेको सप्तपदीसाठी वगैरे पण करू शकता. हां.
आतमध्ये या ज्या काही कलाकुसर केलेल्या आहे त्याच्यामध्ये बराचसा हातभार मॅडमनी लावलेला.
आणि हे आणि हे नाही, नाही रांगोळी आणि हे पहा ना, आत्याच्या घरचे केळवण, हे किती छान लिहिलं त्यांनी.
हो, आत्याच्या घरचे केळवण खूप छान लिहिलं बरं काय, असंच ना?
आ? <laughs>
आत्याच्या घरचे केळवण, बरोबर?
बरं, आत्या आणि मामाच्या घरचे केळवण.
<laughs> आता थोडं बरं वाटलं कानाला.
<laughs> आणि हे पहा किती छान समया.
आणि हे आमच्या घरातले दोन तरुण तडफदार पुरुष जे की कार्यक्रमामध्ये या मदत करण्यासाठी थांबलेले, कारण की
हां, आणि खूप मदत केली दोघांनी पण.
हां, प्रत्येक वेळी आम्ही दोघंजण हजर राहू शकत नव्हतो. जाऊन येऊन आमचंही सुरू होतं, आमच्याही मागे काही वेगळ्या जबाबदाऱ्या.
काम.
तर
आणि शिवमनी पण खूप काम केलं आणि सर्वात जास्त आर्यननी पण केलं. हं?
नाही म्हणजे खारीचा का वाटा असे ना, प्रत्येकाचा मोलाचा आहे तो.
<laughs> हं. आणि इथं आलं बरं आता मामाच्या घरचे केळवण. <laughs> आणि माहेरच्या गोड आठवणी आयुष्यभराची शिदोरी.
<laughs> बरोबर, मेजवानीची रंगत, केळवणाची पंगत.
केळवणाची पंगत. आणि हे पहा पाहुणे.
आणि ज्यांच्यासाठी चाललेला अट्टहास त्यांचं झालेलं आगमन, या आत्याबाईंची लाडकी भाची, सोबत वरमाय वरपिता आणि आमचा तरुण तडफदार मदत करणारा शिवम, वधूचा भाऊ.
<laughs> शिवम हा हा अगोदरच अगोदरच आलता आमच्या मदतीसाठी.
<chuckles>
पण म्हणजे खरंच म्हणजे जेव्हा शिवानी आली तर किती भारी वाटत होतं. आणि तिची साडी, हेअर, तशी आमची शिवानी आहेच गोड.
नाही, गोड लेकरू आहे, त्याच्यामध्ये काही शंका नाही.
आपली
आणि आमचं छोटंसं कार्टून त्याच्यामध्ये गुलाबाचे फुल घेऊन फिरते, मला स्वागत करू द्या म्हणून.
<laughs> आणि मी म्हणजे गंध लावायच्या अगोदर शौर्याची जसं काय तिचं काम आहे प्रत्येकाला फुल द्यायला, तिला सांगितलं होतं.
<laughs> तिची तिची वेगळीच गडबड चालू.
आणि इकडं फोटोग्राफर पण आलेले.
या आपण जे आपल्या रूढी आहेत, परंपरा आहेत, त्या अशाच पद्धतीनं आपल्या मुलांमध्ये आणि आपल्या पुढच्या पिढीमध्ये होत जात असतात.
जपल्या पाहिजे. आणि केळवण म्हणजे नेमकं काय, तर लग्ना अगोदर
वधूला किंवा वराला जे आपण लाड कौतुक त्यांचा करायचा आहे तोच, आणि पूर्वापारपासून चालत आलेल्या परंपरा आपण पाळतो असा भाग.
हो, फक्त राईट. आणि याला नाव वेगवेगळे आहेत, जसं की गडंगण, पुन्हा काय ताटवाटी, अशा भरपूर, हां, वेगवेगळे.
हा, बरीच प्रत्येक ठिकाणी फरक पडू शकतो त्याच्यामध्ये, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे नाव वगैरे असतात.
आणि परत परत आमची फुलं द्यायली शिवानी दिदी, अजून एक देऊ का म्हणाली तिला शिवानीला जाऊन.
<laughs>
आणि साहेबांनी दिवा लावला आरतीचा हो.
<chuckles> काही म्हणा, मी असाही दिवा लावलेलाच आहे, काही हरकत नाही.
हो, माझ्याशी लग्न करून.
हो, हो, हो.
आणि खरंच खूप म्हणजे म्हणजे खूप भारी वाटत होतं आणि आमचं घर म्हणजे लग्न घरच वाटत होतं त्या दिवशी.
नक्कीच आमच्या मॅडमचा उत्साहच तसा आहे की प्रत्येक गोष्टीमध्ये स्वतःला झोकून देणं आणि ते उच्च प्रतीचं काम झालं पाहिजे असा कटाक्ष असतो मॅडमचा, त्याच्यामुळं
आणि आता नाही, ते असतंच. आणि त्यातले त्यात आपली शिवानी, आणि एकच नाही, शिवानीचंच नाही तर माझा म्हणजे जावयाचं पण केळवण करायचं होतं मला. आणि साहेबांनी पण जावयांना फोन करून बोलावून घेतलं आणि जावई पुण्याहून आले.
<chuckles>
आणि आमचे जावई कसे वाटते तुम्ही तर साखरपुड्यामध्ये पाहिलेच आहेत.
पण त्यावेळी फारसं जवळून पाहता आलेलं नसेल, यावेळी तुम्हाला अधिक जवळून पाहता येईल.
आणि जावयाचा स्वभाव पण एकच नंबर आहे. आता 3-4 महिने झाले ना साखरपुड्याला.
हो, हो, हो.
तर खरंच खूप म्हणजे मोकळा स्वभाव आहे पाहुण्यांचा.
बाहेरून आल्याच्या नंतर आपण प्रक्षालन केलं पाहिजे, ही एक रीत आपली आहेच आहे.
परत
तर पाहुणे आल्याच्या नंतर पहिल्यांदा त्यांना मी पाय प्रक्षालन करण्यासाठी पाणी दिलं आणि त्यानंतर मग जे काही आपल्या पुढच्या गोष्टी आपण करणार आहोत त्या होतीलच.
हो, मी आलेच आहे हार आणि ताट घेऊन. <laughs> आणि खरंच म्हणजे आमची शौर्या तर आर्यन आणि आर्या ट्युशनला गेलते. शौर्या किती उत्साहाने समोर
आमच्या दोघांच्यापेक्षाही शौर्याचा उत्साह जास्त असलेला मला जाणवत होता. ती वारंवार मला विचारत होती की पप्पा मी आता काही करू काय, मी काही वेगळं काम माझ्याकडे आहे का, टॉवेल घेऊन मी थांबते असं ती म्हणत होती मला.
बघा टॉवेल लगेच घेऊन
<chuckles> तर तिला म्हटलं मी, नको बाळा तू नको, मीच थांबतोय म्हणून.
आणि ती मिठाई आणि टॉवेल लगेच राजभाऊनी शौर्यापाशी दिला. इकडं सोनी मामी पण घ्यायला तयारच होत्या. म्हणजे पाहुणे मंडळी आल्यानंतर प्रत्येकजण प्रत्येकाचं काम असं चोख करत होतं.
आदरातिथ्य आणि सत्कार सन्मान करण्यामध्ये आपण कमी पडलो नाही पाहिजे, असं कुणीही असो त्यांना मनोमन तर वाटणारच.
हां. राईट.
एखादा म्हणजे व्यक्ती कोण आहे किंवा कसा आहे ही गोष्ट त्या ठिकाणी महत्त्वाची असतच नाही.
आणि इथं पाहुण्यांना हार घालायच्या अगोदर मलाच हार लावला. <laughs>
नाही, ते तुमचा गजा थोडा निसटलेला दिसला मला. ते माझ्या एका हातामध्ये हार होता तर ते मला एका हाताने व्यवस्थित ॲडजस्ट नव्हतं करता येत.
तरी पण छान ॲडजस्ट केला. असं प्रेम आमच्या जोडीचं जसं आहे त्याच्यापेक्षा जास्त शिवानी आणि शिवानीच्या मिस्टरचं व्हावं. <laughs>
बिलकुल बिलकुल, ईश्वरचरणी तेवढीच प्रार्थना आहे.
खरंच. आणि
आणि या ठिकाणी बघा की औक्षण किती छान पद्धतीने करते माझी बायको.
<laughs> आणि खरंच म्हणजे मी आत्तापर्यंत तरी म्हणजे कोणाचं केळवण एवढ्या उत्साहात केलं नसेल. म्हणजे केळवण मी केले, पण शिवानी कशी आपल्या जवळची आहे आणि कसं लेकरू ते लेकरूच आहे.
हे बघा कसं आहे माहिती का, मला काय वाटतं माहिती आहे का, की जवळचं किंवा काही अशा गोष्टी असत नाहीत की भावना ह्या प्रत्येक ठिकाणी आपल्या सारख्याच असतात, त्याच ठिकाणी आपण काहीतरी करायला जात असतो, असं माझं मत आहे बरं काय.
हां. हां. राईट राईट. तरी पण तसं नसते साहेब, जरा जवळचं असतं. <laughs> हां.
ठीक आहे, तुम्ही म्हणाल तसं, बॉस is always right.
okay. आणि इथं जावयाचं ऑप्शन झालं, मिठाई खाऊ घातली आणि इथं वाट कशाची पाहत होतो सांगा बरं? कारण की फोटोग्राफरला अजून एक फोटो काढायचा होता आणि त्यासाठी परत एक मिठाई आणायला तुम्ही गेलते. <laughs> आणि नंतर अजून फोटोज वगैरे काढले.
<laughs>
आणि खरंच मी जेवढं काम करते तर त्यामागे साहेबांचा 100% हात असतो, कारण की त्यांनी मला प्रोत्साहन करतात, त्यामुळे मी एवढं काम करू शकते.
हां, आता तुम्ही म्हणाल की परत फोटो वेगवेगळे अजून काढण्याची काय आवश्यकता होती, तर खरं कशामुळं की हेच फोटो उद्या चालून आपली आठवण आहे, कधीतरी आपल्या चेहऱ्यावरती परत हास्य फुलवणार आहेत, त्याच्यामुळे त्या आठवणी आपण साठवून ठेवणं आवश्यक आहे.
आठवणी. हां. अगदी बरोबर. आणि हे पहा जोडा कसा भारी दिसतंय.
लक्ष्मी नारायणाचा जोडा अक्षरशः.
ते तर आहेच. किती सुंदर आणि कशी लाजती शिवानी.
अरे आता नववधू होणारी आहे ती, तर ते साहजिक आहे.
<laughs>
आता या गोष्टी नवीनच आहेत ना तिच्यासाठी, मग ते काय करायचं किंवा काय नाही करायचं या गोष्टीचं ज्ञान दोघांनाही नाही आहे, तर साहजिक आहे ते थोडं गोंधळून जाणं किंवा बावरून जाणं ह्या गोष्टी एकदम ठीक आहेत, त्या सहज होऊ शकतं.
ते बरोबर. हो. तरी तिला मग सांगितलं फोटोज वगैरे काढायला इकडं हो. आणि मग परत छान अशी स्माईल दिली. आमच्या साहेबाची स्माईल तर पहा एकदम कधी पण भारीच असते. <laughs> आणि आमच्या गोड शिवानीची पण आहेच. आणि जावई बापू तर एकच नंबर. म्हणजे असं म्हणू नका बरं शिवानी 2 नंबर, दोघं पण एक नंबर.
संयुक्त प्रथम क्रमांक तुम्ही देऊन टाकला दोघांना.
<laughs> ना राईट. आणि त्याच्यानंतर एंट्री पहा किती मस्त झाली जोडीची.
या ठिकाणी एक अतिशय अशी सुंदर योजना केलेली होती अस्मिताने आणि तुम्ही पाहू शकाल ती की जे वधूचे पाय आहेत ते आपण उमटवतोय कुंकवामधून,
कारण की भाचीचे पायाचे ठसे आपल्या घरी म्हणजे आता आल्याच्या नंतर तर ते ठेवले पाहिजे.
लक्ष्मीचीच पाऊल आहेत होते.
राईट, भाची म्हणजे लक्ष्मीच असती घरची. <laughs> आणि हे पहा मस्त हे शिवमनी फोटो तयार करून स्क्रीनवर लावून ठेवला होता.
सुंदर कारागिरी केली त्याने.
तरी पण तिथं तो केळवण लिहायचं विसरला.
या ठिकाणी एक अतिरिक्त जबाबदारी माझ्यावर आली बरं काय.
<laughs> साहेबांनी धरून थांबले.
हा, आता ते फोटोग्राफर आणि त्याच्यासोबत छायाचित्रण करणारे ते दोघंच जण होते आणि दरवाजा लावल्याच्या नंतर उजेडाची थोडी कमतरता भासू लागल्यामुळं मग ही अजून एक अतिरिक्त जबाबदारी माझ्यावर.
ही पहा माझी बार्बी डॉल कशी सुंदर दिसती.
हा, ते गुलाबाचे फुल काय हातातले तिने शेवटपर्यंत सोडले नाही मात्र.
खरंच खूप म्हणजे असा आनंदाचा क्षण साठवून ठेवण्याच्या आठवणीतून.
आमच्या गोड लक्ष्मीनारायणच्या जोडीने घरामध्ये प्रवेश केल्याच्या नंतर त्यांचं परत एकदा औक्षण करून मग त्यांना पुढे येण्यासाठी अस्मिता सांगत होती आणि दरम्यान सोनू मामीने त्यांना औक्षण करण्याचं बाकी राहिलेलं होतं. अस्मिताने तिला बोलावून घेतलं, औक्षण करा म्हणून सांगितलं. शेवटी ती सुद्धा थोडी नवीनच आहे, तिलाही या गोष्टीची तेवढी माहिती नाही, तर एक ज्येष्ठ म्हणून ह्या सगळ्या गोष्टीकडे लक्ष पुरवणं अस्मितालाही बरंच कठीण जात होतं.
नाही, पण सोनी मामीने खरंच खूप मदत केली आणि आमच्या नणंद आणि भाऊजाईची जोडी खरंच चॅलेंज आहे.
अरे वा वा वा,
बरोबर का नाही?
फोटोज काढून ठेवावा तुमच्या दोघींचा.
<laughs> फोटो का व्हिडिओ काढलाय हो. <laughs> तशा खूप छान म्हणजे साहेबांनी thank you बरं ते कॅमेरामॅनचं पकडल्याबद्दल. <laughs> आणि त्याच्यानंतर तिचे पायाचे ठसे आणि एक म्हणतात ना लक्ष्मीचे पावलं, तसे खूप छान ठसे तिचे उमटलेले आणि इथं तिची गोड स्माईल पाहायला मिळेल.
हे तुम्हाला दिसू शकतात बरं काय त्या ठिकाणी तिचे पावलं उमटलेली.
हां, हे पहा, हे पहा
एक कुठेतरी मी असं ऐकलं होतं की वधूच्या तळव्याखालून आरपार उजेड गेला नाही पाहिजे, अशी एक काहीतरी आहे वदंता ऐकलेली मी, खरी खोटी मला माहिती नाही किंवा त्यामुळे होतं काय तेही मला माहिती नाही.
किती सुंदर हां हां. आणि त्याच्यानंतर इथं शिवानीचे फोटोज घेतले, कारण की साडी तिने खूप म्हणजे खूप दिवसाच्या नंतर घातली आणि पहिलं केळवण म्हटल्याच्या नंतर फोटोज तर झालेच पाहिजे. आणि फोटोग्राफरनी त्यांना पोज वगैरे द्यायला सांगितले, एक दोन फोटोज वगैरे काढले. आणि आता ज्यासाठी आपण हां ताट वगैरे आणून ठेवले सोनी मामीनी मी आणि त्याच्यानंतर मस्त त्यांची एंट्री, ग्रँड एंट्री केली, फुलाच्या पाकळ्या टाकणं.
नाही, मुख्य समारोहाची तयारी.
आणि वधूवरांसाठी त्यांच्या मनपसंतीचे जेवढेही आयटम केले मी, तर ते सर्व त्यांच्या आवडीचे, जसे की
जसे की आता मी सांगत नाही, आता ते तुम्ही कष्ट घेतलेले आहेत, तुम्ही मेहनत घेतलेली आहे, तर त्याबाबत तुम्ही सांगितलेलं योग्य राहील असं मला वाटतं.
<laughs> जसं की जावई बापांना गोड पोळी आवडती, पण ती कशाची, पुरणाची आवडत नाही, गोंदीची आवडत नाही, तर त्यांना खव्याची पोळी आवडते.
हां.
तर मग त्यासाठी खव्याची पोळी, गुलाबजामुन, त्याच्यानंतर बासुंदी, पुन्हा आता म्हणू नका हे सर्व तू आयटम केलेस का, हसू नका, मी केले, सोनी मामीने केले आणि काही बाहेरून पण आणले. ओके, मिठाई वेगवेगळ्या प्रकारच्या.
आणि जे दोन पात्र जे वाढलेले आहेत, तर त्या आजूबाजूची जी सजावट आहे त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा मॅडमचा. सजावटीच्या बाबतीमध्ये त्यांचा हात कोणी धरू शकेल असं मला तरी वाटत नाही.
आणि किती <laughs> आणि ते शिवानी नाव थोडं खाली आलतं, ते सजावटीचं तुम्ही एवढं स्तुती करायला, <laughs> पण त्या समया किती छान दिसायल्यात.
फार नॉलेज आहे सजावटीचं. त्याच्या बाबतीत एक मार्क कट.
आणि त्याच्यावर ते दिवे पहा, म्हणजे विजू नये म्हणून फॅन लावलेला होता तरी पण <laughs> किती छान, म्हणजे राजेशाही.
अहो, कौतुक त्याच बाबतीत करतोय ना मग.
मला असं म्हणजे असं ते म्हणतात ना, स्वप्न होतं मला शिवानीचं केळवण असं.
हे बघा, मी राजा तर नाहीये, पण मी पुरेपूर प्रयत्न करेल की तुम्हाला राणीसारखं ठेवू.
<laughs> आणि आमची शिवानी राजकुमारी सारखी <laughs> खूप छान म्हणजे वाटत होतं फार.
तर पहिला घास भरवताना आमची लाडकी शिवानी.
आणि जावाई बापूंनी तो घास खाल्ला आणि आता आमची बारी. त्या दोघांनी एकमेकांना खाऊ घातल्याच्या नंतर आता लाड पुरवायचे. आत्याबाई भाचीचे लाड पुरवायली, मामा जावाईचे लाड पुरवायले, तर असं एकमेकांना गोड घास म्हणून खाऊ घातलेलं.
<laughs>
आणि ह्याच आठवणी साहेब बोलले तसे. आणि साहेबांना तिथे बसता आलं नाही वाटतं.
आता माणूस आहे थोडा मोठा धाटा, काय करता त्याला, आता घ्या धकून.
<laughs>
<laughs>
तशी साहेबांनी जिम चालू केली, कमी होतील, थोडं वजन वाढले, पण जाऊ द्या, प्रेमळ येतं म्हणून समजून घेतो.
हो.
<laughs> आणि हे जे फुलांचं डिझाईन होतं ना, तर तिथे अजून एक नाव काढलेलं होतं.
हा हा हा
आणि आता वरमाई आणि वरबाप म्हणजेच राजभाऊ आणि भाभी, तर त्यांनी पण जावयाला आणि लेकीला
घास भरू लागलेले होते.
त्यांचे लाड पुरवत आहेत केळवणामार्फत. आणि आमच्या भाभीचा स्वभाव पण खूप छान आहे.
मला एक वेळ त्या दोघांपैकी कुणाकडून तरी अपेक्षित होतं बरं का, की आम्हाला भूक लागली, आता जेवू द्या आम्हाला म्हणून.
<laughs> काय पण म्हणतात मात्र.
<laughs>
<laughs> तसं जावाई बापूला उपवास होता.
हा, नाही म्हणजे तसं उशीरही थोडा नाही नाही, मी काय म्हणतोय की तेवढंच सांगत होतो मी.
उशीर नव्हता, वेळेवर झाला. हां. आणि त्यांना आग्रहाने वाढत होते परत.
हं, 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 हं. आणि तुमचा आग्रह काय कसा कोण डावलील हो?
घ्यावंच लागतं.
हा, मग एवढ्या प्रेमानं आणि एवढं रुचकर जेवण तुम्ही बनवलेलं तर ते घ्यावंच लागणार नाही का?
पनीरची भाजी बनवली होती, त्याच्यानंतर गोबीची भाजी, त्याच्यानंतर वरण.
हां. तुमच्या हाताच्या अन्नपदार्थांना कशी चव आहे ते माझ्यापेक्षा वेगळं कोण सांगू शकणार आहे?
खरंच. आणि तुम्ही नेहमीच कौतुक करतात. <chuckles>
पण त्यात खोटं काही असत नाही बरं काय.
नाही, ते मला माहिती आहे, मी स्वयंपाक छानच बनवते.
<laughs>
<chuckles> आणि शिवानी पहा इथे लाजते, नको नको आत्याबाई, मी म्हणलं नाही नाही, घ्यायलाच लागतं.
हां.
<chuckles> तसं तिचं जेवण कमी आहे, पण त्यातले त्यात सोबत पहिल्यांदाच जेवायला बसलेले.
हां, मला तेच सांगायचं होतं की ते हा एक अनुभवही त्यांच्यासाठी नवीन आहे, नाविन्यपूर्ण आहे आणि सदैव त्यांच्या स्मरणात राहणाऱ्या गोष्टी आहेत या की आपण एकत्रित कुठे आलो.
तर हं, हं. आणि ज्ञानूमामा थोडा उशिरा आलता, तर ज्ञानूमामाने जेवण झाल्याच्या नंतर आईस्क्रीम खाऊ घातली. <laughs> म्हणजे एवढं चोख ठेवलं होतं की म्हणजे आईस्क्रीमपर्यंत त्यांचं म्हणजे छान केला कार्यक्रम असं शिवानी पण म्हटली, जावाई पण.
<laughs> यथाशक्ती यथाभक्ती कर्तव्य आहे ते.
जावई पण <chuckles> नाही, कर्तव्य पण आहे, हौस आहे, लाड पुरवायचे होते.
हां.
आणि ही पहा सोनी आंटी आणि तिचे नानू काका, त्यांनी पण तिचे लाड पुरवले आणि मामानी शेवटी जावायला टोपी घातलीच.
अरे टोपी नका घातली म्हणू हो.
<chuckles> वा आहेर चढवताना.
हां, आहेर, आहेर चढवतोय असं म्हणा ना, टोपी घातली असं काय म्हणताय बरं?
<chuckles> आता पहिल्यांदा टोपीच घालणार ना, <chuckles> त्याच्यानंतर रुमाल.
हं, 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 हं.
ती शिवानी हसायली, तिथं पण मी तेच म्हणलं होतं वाटतं.
मग त्या टोपी घालणं हा शब्दप्रयोग वेगळा आहे हो जरा.
असं का? ओके, बरं ठीक आहे. टोपी, रुमाल वगैरे आहेर चढवताना आमचे साहेब पहा.
हं. आता कसं छान वाटतंय.
तसं साहेब माहिती आहे का, तुमच्या एवढं शुद्ध नाही बोलतायत राव.
हं.
<chuckles> पण तेच ते.
नाही, शुद्ध अशुद्ध हा काही विषय नाही. प्रत्येकाचा बाज आहे, प्रत्येकाची बोलीभाषा आहे, प्रत्येकाची आवड निवड आहे. त्याच्यामध्ये आपण
आणि इथं जावयांनी पण साहेबांना टिळा लावला, कुंकू. आणि शिवानीने सांगत होती असं लावा म्हणून.
2 वेळा लावलं पाहिजे असं असं म्हणत होती ती, की 2 वेळा लावलं पाहिजे.
हां.
तिनं बघितलं असणार आहे कुठेतरी की बाबा दोनदा लावतो आपण, आहे की नाही?
हां. हां. आणि त्याच्यानंतर तिकडं आम्ही दोघींनी एकमेकीला कुंकू लावून, त्यांनी साहेबांनी जावायला आहेर चढवला आणि मी शिवानीला साडी दिली. आणि अशा प्रकारे.
तर तुम्ही प्रश्न पडला का की लग्नाची तारीख काय किंवा काय असं काय असं बोलताय? हं?
हां, तर आता सर्वांना वाटत असेल आत्याबाईंनी मामानी केळवण तर एवढं
केळवणाचा कार्यक्रम तर छान झाला, परंतु लग्नाची तारीख काय ही तर आतापर्यंत ऐकण्यामध्ये आलीच नाही. हं?
सांगितली पण नाही. तर
हां, तर ती इतक्या लवकर ऐकण्यात येणार नाही आता.
त्यासाठी तुम्हाला हे पहा, यांच्या पाया पडत होते ते, हे नको म्हणत होता ज्ञानू मामा. आणि लग्नाची तारीख पाहण्यासाठी तुम्हाला उद्याचा ब्लॉग पाहायला लागेल.
आणि तोपर्यंत प्रतीक्षा करायला लागेल. तर पुढचा आपला ब्लॉग येईलच आणि तो तुम्ही पाहालच, त्यावेळी तुम्हाला ह्या सर्व गोष्टींचे आणि सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील.
आजचा ब्लॉग कसा वाटला?